गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही, ते नार्को टेस्ट करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या नार्को टेस्ट करा म्हणून. होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. उद्या मीच अर्ज करणार, गृह मंत्रालयाला करणार, आमच्या SP साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार, कोर्टात पण जाणार. सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्को टेस्ट. अरे जातवाने रे, धन्या तुझ्यासारखा नाहीये मी. हा, मी जातवाने आरोप नाही करत. माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला. भाषणं झाली असती, ते होत असतं जात असत, पण असे खुनापर्यंतचे आरोप, घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत. तू सीबीआय काय म्हणतो, तू त्याच्या पुढची कोणची काय असेल त्याच्यात मी तयारी. मी तर म्हणतो नार्को टेस्ट सगळ्यात आधी माझा अर्ज जाणार आहे.
पाटील, त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं की तुम्हीच माणसं पाठवली, मी त्यांना भेटलो, अनेक लोक येतात, फोटो काढतात, भेटतात.
मग हेच केलं आयुष्यभर तो. दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच म्हणायचे, मराठ्यांचे पाठवायचे आणि तुमचेच म्हणायचे. तुला आयुष्यभर ते काय झालं, तू सटकत गेला, पण आता नियतीला हे मान्य नाही, त्याच्यामुळं तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का घातला. आता सगळ्या महाराष्ट्रातले 6 करोड मराठे फोटो काढतेत, येतेत, कोणाला नाही म्हणतो मी इथं, मये येत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचं ऐकून? आणि ते मये येत म्हणला का ते लोक? हा, ते दाखव रे.
आणि असं सुद्धा म्हटलं की या
आता या कोराच होऊन द्या ना. आता मये लोक आहेत ना ते, मयेचे तो संग बोलले नाही ना,
केंद्रीय मंत्री येणार आहे. केंद्रीय
दोघ जण बोलते ती अटक झालेली.
केंद्रीय इमानदारीने तब्येत खराब आहे. केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण?
केंद्रीय मंत्री.
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का?
हा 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 हा.
केंद्रीय मंत्री. आपलं काय काय नाव आहे त्याचं? कृषी मंत्री.
हा, कृषी मंत्री ते हो, भरणे मामा.
भरणे नाही, आता केंद्रीय आपलं केंद्रातला मंत्री.
हा, ते नाव माहिती आपल्याला कोण आहे असं.
शिवराज चव्हाण आहे, मला माहिती.
हा, मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही ह्यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय त्याला एवढं.
नाही, त्याच कार्यक्रमात होती साहेब.
मग आता?
मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी. आम्हाला काय देऊ बी नका म्हणजे, आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे, भरोसा आहे म्हणजे भाव.
म्हणजे तुमचं आणि डीएमचं बोलणं झालं का?
हा, झालं बोलणं. आणि दुसरी गोष्ट, अंतरवालीमधून दोन चार जण गेले बरं का भेटायला.
म्हणले ह्याच्याकडे काहीच नाही.
कोण जातं हो त्यांच्याकडे आता अंतरावली?
हा मग वन चार जण गेलते आज. आज नाही, काल काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चालेल.
ह्यो विषय महाराष्ट्रासाठी सिरियस म्हणून वेळ घ्यायला लागलो.
सिस्टीम लावली पण आपल्याकडे जे हा
नाही नाही नाही, हे नव्हतं बोलले, हेच मनाने गेलते, ह्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले हे. तर चर्चा हे केली त्यांनी, त्या म्हणजे असंच लोक बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच फरक नाही म्हणजे त्याच्याकडे.
हा बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं कोणी डोकं नसेल लावलं एवढं. तुम्हाला सांगतो ना, आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं.
हा
मी
ऐका ना, DM मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे 2 कोटी रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हाला भरोसा तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका, काय नका, तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर, आणि तुमचं
दोन आरोपी बोलते का
त्यांना म्हणत त्यांना म्हणत हा
नाव बी कुठं झोपलं नाही. ऐका ना, त्यांना म्हणलं आमच्या नावाचं ते म्हणजे तुमचं नाव कुठं झोपणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ नका, कसले कामात तुम्हाला सहकार्य केलं म्हणजे तुम्हाला.
त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागच्या शनिवार केला
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी 2 दिवस कार्यक्रम आहे तिथं, कृषी मंत्री येते, लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा मग ते शुक्रवार म्हणजे ना म्हणतो मीच त्यांना म्हणलं शुक्रवार पस्तर करा, ते म्हणजे मंगळवार पस्तर कार्यक्रम आहे, मी म्हणलं शुक्रवार पस्तर करून टाका, त्यांना 2-3 दिवस जास्त
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली
जाऊ द्या ना, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं 2-3 दिवस.
असं का?
हा
हे मग आता जाणच नाही उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर 3 दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती त्याला दुखणं येत आहे, 1-2 दिवस शांतच राहणार.
हा, पण त्याला म्हणा तू बिझी राहा इकडे, ह्यांच्याकडे पेमेंट साहेब त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता विश्वास माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार ऐका भरवशाचा काय विषय नाही, शुक्रवार पासून आपलं होऊन जाणार.
आता मागच्या वेळी म्हणला रविवारी होईल म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्रवार पासून 100% होते आता.
किती
मी त्यांना बोललो ना.
2 कोटी. चल मग मला काय, माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
मला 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 बास झाली बाबा, मला तेवढीच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा मी तुम्हाला म्हणलो ना काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा,
ते तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मंडल म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तरी टाळू नका म्हणा.
नाही, कार्यक्रम आहे 3 दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर 2 दिवसापासून तयारी होतात त्या कार्यक्रमाचे. ते कार्यक्रमाचा भारताचा मुख्यमंत्री तिथं यायचा म्हणजे
हो ना, मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं, मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये येतो ना कामा.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी तुमचं कन्फर्म बोललं का धनंजय मुंडेचं तुमचं शुक्रवारी
हा, कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अमोलराव मला आवाजात बोलले ते, अमोलराव म्हणते. ते म्हणले तुम्ही या स्वतः.
म्हणजे फोनवर बोलले का?
म्हणलं मी नाही येणार, नाही तर म्हणले मग पाठवतो म्हणले कांचनला पेमेंट घेऊन.
हा, त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला काही अडचण नाही.
हा, मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणले मला, पण तुम्ही सांगितलं म्हणजे 63 64 तेवढ्या पाहिजेत म्हणले मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना 64 64. मी तुम्हाला अगोदर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू.
हा
आपणच उलट्या याच्यातून मुक्त होऊ. आपल्याला नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ.
हा.
आपण कोणाला समज.
आणि ते मला एवढं मला एवढं एवढं मी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार आणि मी त्याला बी संपणार नाही म्हणले, मी त्याच्या बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला.
हा, तुम्ही तुमचं कसं करा म्हणा, ते तुमचा मोठा प्रश्न आहे. पण आपण गरीब माणसं, आपलं काय, आपले पैसे भेटले बघा, विषय संपला.
हा हा, नाही बरोबर.
हा, त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले 1.5 कोटी द्या म्हणायचं.
ते आपलं काय. हम्म.
म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन, तुम्हाला मी 50 देतो, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्या ना तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही, मी नाही, मी त्यांच्या गाडीत आलो पेमेंट घेऊन तरी मी काय म्हणेन, मला त्या माणसाला चौकशी दिली
हा, माझ्यातल्या 2 कोटी मधले तुम्हाला 50 लाख देतो ना मी, मला 1.5 कोटी ठेवतो मग.
नाही का.
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका भाऊ, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 कळत आता, काय टेन्शन घेऊ नका.
म्हणजे मुंडेल बी सांगा, शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही कळत.
काय आणखी काय म्हणले मग?
काय नाही सुटतंय मला.
हा, पण त्यांना म्हणा खुश करा म्हणा, तुम्ही खुश झाले पण आम्ही
हे असं तीन चार जण बरं का आता ते उद्या आहे का आपल्याला सर नाव सगळं येणार आहे त्यांची डिटेल कोण कोण.
उद्या
हा,
उद्या कसं जाईल मग कोण
पण त्यांच्याकडे काहीच नाही, नाव बोलणं झालं म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही, नुसते भुसकाटात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण येतात?
आता तर पण हा, चालेल गेल ते चालेल.
काल बी गेलते का? असं का?
मला फोन असते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडं काय?
आपण कोणी नाहीच ना त्यांच्याकडे.
जा, तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा, आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय जा तिकडं.
हा. तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा, आपल्याकडे कोणाकडेच नाही.
ते म्हणजे ते तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून उपयोग
तसं काहीच विषय नाही म्हणा.
नाही का? हा, मग ते आपल्याला आहे का काय असतं 63 60 64 काय असतं ते सर द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं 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 देऊ त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये येणार करू म्हणा, आपण ते चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत.
नाही नाही, ते मशीन घेऊन या तुम्ही, कसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवीन.
चालतं.
हा, माझी दीड मोजिली, बाकीचे तुमचा आवाज येईल करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो, आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, चालत नाही, काय नाही.
हो हो.
ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आहे आणि कोण संभाषण करतो?
ते दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे संपर्कात नाहीत, ते दोन आरोपी हे करते ते की ते 1.5 कोटी 2 कोटी त्यातले 50 घ्या, मग एक जण म्हणतो मला बस झाले बाबा तेवढेच खूप झाले. म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळावर उठता पैशासाठी द्या. इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी. अरे मी सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी, द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी, आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना 64 का 34 काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले. मग हे पैसे घेणार देणार बदनाम करणार, मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार, जेवणात घालणार, किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची, मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा, आणि ती ताफ्यात गाडी मग मारायची. मग ते तसे डाव. तुम्ही म्हणले ना मग प्रश्न विचारला ना तुम्ही <clears throat> की त्यांचा माझा काही संपर्क नाही का?
धनंजय मुंडे असे म्हटले की त्यांचा आणि माझा काही संपर्क नाही, जरांगेंचे कार्यकर्ते.
हा संपर्क नाही का? तो संपर्क नाही, हे त्यांच्या बोलणे ते शिडीआर घ्यायला पाहिजेत सरकार, मुख्यमंत्री साहेबांनी. हे लय गंभीर विषय. हे आता फक्त ओबीसी आडून लपायला लागलाय, याच्या आधी जातीच्या आडून लपत होता, आता ओबीसी आडून लपत होई. तुम्ही असं केलं ओबीसी तमकं केलं म्हणून केलं, इथं ओबीसी समान नाही. तू तोही दलिंद्री, तोही घाण वर्तणूक, विकृतपणा ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक, किंवा आरक्षणाचा विषयच नाहीये. ते 4 दिवस लेट मिळेल मराठ्याला किंवा ओबीसीला मिळेल, ती भागच नाहीये इथं. इथं जीवना मरणाचा प्रश्न आहे. तू कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू, आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना. तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याचं, ते बोलायला हे त्यांच्या मोबाईल मध्ये, आमच्याकडे नाही. ते शिड्यावर काढा तवाची.
त्या कार्यकर्त्याची झाल्टा फाट्यावरही भेट झाली नसल्याचं म्हटलं त्यांनी.
मागे घ्या. आरोपी आणि धनंजय मुंडे.
बरं साहेब, काय करायचं?
थांबा जरा, तुम्ही गडबड करू नका. थांबा, मला माहिती आहे तुम्ही करतो. तुम्हाला आता गाडी पाहिजे असेल तर मी दुसरी माझ्यावाली गाडी तुम्हाला देतो वेगळ्या.
चालतं, काय अडचण सांगतो. रविवारी येणार का? रविवारी येतो मग साहेब.
नवी गाडीच पाहिजे असेल तर मी देतो तुम्हाला, पण आत्ता नाही देऊ शकत, मी अडचणीत आहे. आत्ता तुम्हाला पाहिजे तर मी माझ्यावाली एखादी गाडी देईन.
मग चालतं, पण मी तुम्हाला भेटतो ना उद्या आहे का मग परत?
नाही, मी
उद्याच रविवारी साहेब, मग येतो ना मी तुम्हाला बोलतो.
परवा, परवा.
सोमवारी येऊ का? चालतंय, येतो साहेब परवाला.
पाटील, इथे गाडीचा उल्लेख झाला, नेमकं काय गाडीचा प्रकार काय?
त्याला गाडी ताफ्यात द्यायची, आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी, आणि मग तो गाडी, हे तो प्रकार. तू तू धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटी असेल, खरी असेल, काय असेल ना, शिड्यार काढा, काढा शिड्यार. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठे भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठे होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे. परळीत आहेत का, मुंबईत आहेत का, झालटा फाट्याला आहेत का, कुठं कुठं भेटले, काढा लोकेशन. हे आता मागं पुढे जाणार नाही मी सुद्धा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.